सगळ्यांच्या भूमिका तुमच्या लक्षात आल्या. तिथं कसलाही भेदभाव, कुणाच्याही भावना वेगळ्या अजिबात नाही. सामान्य माणसापासून आता ह्यात काही लोक असे आहेत की त्यांचं काही जात नाही, तरीसुद्धा ती लोक सगळी इथं उपस्थित आहेत की बाबा ह्या सगळ्यांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग झाला पाहिजे. तुम्ही तो कसा DPR केला, कुणाच्या सांगण्यावरून केला, ते सगळं आता तुम्हाला कळलं. आता ह्या भावना समजून घेतल्यानंतर काही सोल्युशन्स मात्र मी तुम्हाला या निमित्तानं देणार आहे. की तुम्हाला ज्यावेळेला ही सगळी पहिल्यांदा शिष्टमंडळ मला भेटायला आलं होतं, त्याच वेळेला मी यांना सांगितलं होतं की यापूर्वी ती सगळी मंडळी माझ्याकडे येण्यापूर्वी आपण बायपासचं प्रपोजल तयार करायला सांगितलं होतं. तुमची आणि माझी मिटिंग जवळपास 6 महिन्यापूर्वीच आपली मिटिंग झाली होती की हे बायपास करणं खूप आवश्यक आहे. आणि मग ते बायपास तयार करत असताना आम्ही पूर्ण प्रेझेंटेशन तयार करून ते रिंग रोड कसा करता येईल यासाठी आपण जवळपास, कारण एकच प्रपोजलवर पाठवलं तर ते मान्य करत नाही तुमचं डिपार्टमेंट. मग आम्ही आधी एकत्र बसलो, एकच प्रपोजल तयार केलं, वरून परत रिप्लाय आला की एक प्रपोजल पाठवून देऊन होणार नाही, तुम्ही आम्हाला 3 प्रपोजल पाठवा. मग परत सगळे मॅप घेतले आम्ही, सीओ साहेब आम्ही सगळे एकत्र बसलो, यांची परत आम्ही एक मिटिंग घेतली आणि 3 वेगवेगळे प्रपोजल तयार केले की ह्या शहराला कसा बायपास असावा. तर ते 3 का पाठवायचे, तर त्याशिवाय त्यांना मान्यता होत नाही. 3 पाठवत असताना एक शहराला अगदी लागूनचा पाठवला, परत त्याच्यामध्ये हाच प्रश्न येतो की त्यांची घरं पाडायची का, त्यांना कॉम्पन्सेट कोण करायचा किंवा किती करायचं. दुसरा थोडा लांबून पाठवला, कमी कॉम्पन्सेट करावं लागलं, कमी घरांचं नुकसान होईल. आणि तिसरा जो पाठवला आम्ही, की त्या पाठवण्याचा उद्देश असा असतो की तोच मंजूर व्हावा, की जिथं कुठेही नुकसान होणार नाही, शेतीचंही होणार नाही, घरांचं जर बांधलं गेलं असेल तर घरांचंही नुकसान होऊ नये या हेतूनं आम्ही तो तिसरा प्रपोजल जो आम्ही करायचा होता तो तिन्ही प्रपोजल आम्ही एकत्र केले. त्याच्यामध्ये कॉम्पेन्सेशन सुद्धा कमी आहे. किती आहे साहेब? 88 का 98 कोटी रुपयाचं कॉम्पेन्सेशन आहे आणि तुमचा 30 मीटरचा रस्ता आहे, बरोबर ना? सगळं मिळून 200 कोटीच्या आसपास आपलं सगळं प्रपोजल ते बसतं. हे 3 प्रपोजल तयार करून आम्ही आता शासनाला आपण सबमिट केले, केंद्र शासनाला. म्हणजे माझं असं मत आहे की ते प्रक्रिया सुलभ आहे आणि काही दिवसामध्ये त्याला आपल्याला अपेक्षित आहे की हे व्हायला पाहिजे. दुसरी ह्या लोकांनी सगळ्याची भूमिका मांडली आहे ती रास्त आहे की आता कुणाच तरी घर पडावं त्याचं फारच मोठं नुकसान आहे, तर त्यांना जायचं कुठं हा प्रश्न आहे. काही कुटुंब असे आहेत की आता राजूबाईंचं बांधकाम अजून चालू आहे, काही लोकांनी आता अतुल कदम आमचा या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचं एक गाळा ज्यानं खरेदी केला त्याचा अख्खा गाळा जातोय.
त्या लोकांचं काय करायचं? तर काही अमृत मेत्रे वकील साहेबांनी तुम्हाला काही सजेशन्स दिले. माझी तुम्हाला विनंती अशी आहे की रस्ता करत असताना त्या रस्त्याचं तुम्ही जे डिवायडर ठेवताय तो 2.5 मीटरचा आहे, तो कमी करा. कॉन्क्रीटचा रस्ता व्हावा असं या मताचा मी आग्रही मताचा आहे बरं का. मी म्हणजे मी सगळं गोड बोलणार नाही. मी तुम्हाला पहिल्या बैठकीत पण सांगितलं होतं की कॉन्क्रीटचा रस्ता व्हायला पाहिजे. रिंग रोड आपला ते होण्यासाठी त्यांची वेळ मागितली, वेळ मिळाली तर आम्ही त्यांच्या कामात सगळ्या गोष्टी आहोत. पण तुम्ही याचं एक ब्रीफ प्रपोजल तयार करून तुम्ही तुमच्यामार्फत तुमच्या डिपार्टमेंटला द्या, जेणेकरून यांचं कुणाचंही नुकसान न होता. मी तुम्हाला त्या दिवशी पण समजावून सांगितलं होतं, हा पाठीमागून 12 मीटरचा रस्ता आलाय दहिवडीपासून. आता दहिवडीपासून फलटणपर्यंत सुद्धा 12 मीटरचा रस्ता करणार आहे. विट्यापासून मिरजपर्यंत, मिरजपासून संकेश्वरपर्यंत मॅडम 4 लेनचं DPR तयार करणार आहे. आता मध्य प्रदेशमध्ये इंदोरला जाण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग विट्यावरून जाणं हाच मार्ग आहे. भविष्यामध्ये आज 2026च्या सुरुवातीला ग्रीनफील्डचं काम तुम्ही चालू करणार, म्हणजे विटा 3 वेगवेगळ्या राष्ट्रीय महामार्गाच्या आपल्या ह्याच्यावरती सेंटरवरती आपण येतोय. हळूहळू म्हणजे तुम्हाला इतकी बॉटलनेक होणार इथं की तुम्हाला घरातनं बाहेर पडायला ट्रॅफिकची अडचण होणार. त्यामुळे माझं मत एवढंच आहे की जेवढं त्यांना मार्जिन मिळतंय ते मार्जिन वापरून तुमचं न पाडता, समजा तुमच्या घराच्या पुढे एखादा फूट जागा असेल तर तिथं आग्रह तुम्ही करू नका की इथं तुम्ही करायचं नाही म्हणून. न पाडता जेवढं त्यांना करता येईल तेवढं करू द्या. तुम्ही नगरपालिकेची जागा वापरा, शासनाची जागा वापरा, ती तेवढं तुम्ही वापरून मॅक्सिमम, कारण कसं आहे उद्या किती किती ट्रॅफिक आहे,
8,500
8,500 किती किती जण राहिले काय पर डे.
चौकात.
त्यामुळं माझं तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं. ज्यावेळेला हा पूर्ण होईल, आज नाही उद्या नाही, 3-4 वर्षांनी ज्याला पूर्ण होईल त्यावेळेला आपल्याला सगळ्यात मोठी अडचण तशी होणार आहे गाड्यांची. बॉटलनेक झाल्यामुळं रस्ता त्यांना तिथं सगळं ट्रॅफिकचे जाम होणार आहे आपलं, ते तिथं होणार आहे. परत ते बीडीओ साहेब तुमची जबाबदारी हळूहळू वाढणार आहे. तुम्ही ते STचा तो स्टॉप कुठं न्यायचा, रिक्षाचा कुठं न्यायचा, हे सगळ्या गोष्टी आहेत. महाराजांच्या पुतळ्यापाशी तुम्ही हातच लावू शकत नाही. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या तुम्ही कुठलंही स्ट्रक्चर डिस्टर्ब करू शकत नाही. अशा वेळेला समजा आता आमच्या या प्रस्तावित स्कीममधली थोडी जागा तुम्हाला जर वापरायला मिळत असेल तर तुम्ही वापरा, ते थोडं कंपाऊंड सरकून घ्यावं. म्हणजे ह्यांचं कुणाचंही नुकसान न होता जेवढं वायडनिंग करता तेवढं करा, पण नुकसान न करता. तुम्हाला आम्ही जशी विनंती केली की तुमचा डिवायडर एक जरी तुम्ही त्याच्यात हे ठेवलं, म्हणजे तुमचा 2.5 मीटरचा आहे, अर्ध्या मीटरमध्ये जरी तुम्ही डिवायडर केला तरी सुद्धा सफिशियंट आहे. आत येताना स्पीड काय तेवढं नसणार आहे, त्यामुळे कोणतो डिवायडर पाडून लटकून जायला असं काही परिस्थिती नाही. त्यामुळे तो डिवायडरचा साईज कमी करा. गटर एका बाजूला जर करताय, समजा नगरपालिकेचा ह्यांच्या घरापुढे लहान गटर ऑलरेडी एक्झिस्टिंग असेल ती तशीच ठेवा किंवा ह्या बाजूची ठेवा, आणि ह्या बाजूला तेवढं अगदी 2.5 मीटर 3 मीटर नाही, म्हणजे 1 मीटर भरचं गटर तेवढं स्ट्रॉंग वॉटर आमच्याकडे काय फार मोठा पाऊस पडतो असं नाही, कधीतरीच पाऊस पडतो. आणि अंडरग्राऊंडचं जे आमचं जे ड्रेनेज आहे त्याचा प्लॅन तुम्हाला देतो आम्ही, त्या बघा. आणि भविष्यामध्ये नगरपालिकेला काय पाईपलाईन करायचं आहे, नळपाणी योजना करायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला तिथं ऑप्शन्स तयार करून ठेवा. जसं आता बाकी रोडला तुम्ही करताय, तिथं तुम्ही पाईप टाकून द्या, पण भविष्यात कुणालाही कनेक्शन द्या, रस्ता फोडायला लागू नये अशी व्यवस्था करावी अशी विनंती आहे. पण तुम्हाला आमचं सगळ्यांच्या वतीने तुम्हाला कुणाचंही तुमच्या घराला धक्का लागू नये ही भूमिका आमच्या सर्वांची आहे. रिंग रोड होणार त्यासाठी काही दिवसामध्ये गडकरी साहेबांची भेट घेऊन आहे जे 3 प्रपोजल आपण पाठवले त्यातला सोयीचा जो प्रपोजल आहे आता शेवटचा आपण पाठवलेला, ते प्रपोजल मंजूर करून घेऊन आपण तो रिंग रोडची व्यवस्था सुद्धा आपण त्यासाठी करूया.
ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून आजची इथं मिटिंग होते. खरं तर मॅडम, ही मिटिंग याच्या अगोदरच जर झाली असती, किंबहुना ज्यावेळी आपण हायवेचं काम करतोय ते जर अगोदर ह्या लोकांना जर तुम्ही सूचित केलं असतं किंवा या जे बाधित होणार आहे त्या लोकांना त्याच्या अगोदर जरा थोडं नोटीस काढून बोलवून त्यांना त्यांची जी मतं जर आपण हे आधीच ऐकली असती तर हा विषय मॅडम याच्या इथंपर्यंत आलाच नसता. नगरपालिकेनं आपण सांगितलं सुरुवातीलाच की नगरपालिकेनं काय आपल्याला उतारे दिले, नगरपालिका PWD यांनी संयुक्तरित्या सर्वे केला, आपले लोक आले, आपण सगळं बघितलं आणि आपण सगळ्यांनी सांगितलं की हे असं असं होऊ शकतं आणि मग तुम्ही हायवेचं टेंडर करून आता अगदी कामाला आमच्या विट्याच्या सीमेपर्यंत आता आलेला आहात. आता काही लोकांच्या मनात शंका अशी आहे की बाहेर हायवे 2 पदरी आणि शहरात का 4 पदरी, असं एक शंका मनामध्ये आहे. काही लोकांनी त्याचं असं प्रेडिक्ट केलं की आधी नगरपालिकेनं तो मोठा मोठा रोड केला आणि तिथं डिवायडर टाकले म्हणून आम्ही 4 पदरी करतो, असं पण लोकांच्या मनामध्ये काही सांगण्याचा प्रयत्न झाला. मॅडम, आपण जर बारकाईने जर बघितलं असेल तर विटा शहरामध्ये जर आपण गार्डीच्या हद्दीपासून जर आपण नगरपालिकेपर्यंत जर आलो तर आपल्या लक्षात येईल की पूर्वीच मग ज्यावेळी तो राज्य महामार्ग असेल त्यावेळी असेल किंवा त्याच्या अनुषंगिक अनेक वेळा रुंदीकरण झालं असेल किंबहुना त्यावेळेस रस्त्याची साईज 30 मीटर पकडूनच नगरपालिकेनं डीपी रोड प्रमाणे सगळ्यांना परमिशन दिली असेल आणि अगदी कुठलंही इन्क्रोचमेंट न होता तो रस्ता जवळजवळ 25, कुठं 25 मीटर, कुठे 30 मीटर आज सुद्धा आपल्याला तिथं मिळतोय. काय फार मोठी अडचण तिथं येत नाही. खरी अडचण चालू होते आपल्या नगरपालिकेच्या पासून ते पारड रोडच्या कॉर्नरपर्यंत जास्तीत जास्त जो कंजक्शन झोन आहे, जो गावठाण आहे, नगरपालिकेनं गावठाण लक्षात घेऊन डीपी रोड ज्यावेळी डीपी प्लॅन ज्यावेळी बनवला त्यावेळी प्रपोज करताना 17 मीटरचा वस्तुस्थितीचा जो रस्ता जेवढा होता तेवढा 17 मीटरच प्रपोजल गेला आणि 17 मीटर प्रपोज करून त्या हिशोबानंच आतापर्यंत सगळ्या परमिशन देणं असेल, नवीन बांधकाम असतील त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या NOCs असतील त्या नगरपालिका आणि प्रशासन आजपर्यंत देत आलेलं आहे. हे सगळं एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला अगदी मगाशी म्हटलं तसं कुणालाही विश्वासात नाही घेता डायरेक्ट तुम्ही कामाला येत.
दुसरं येत असताना आता मगाशी सगळ्या आमच्या दलित समाजाच्या, त्यात विशेष करून आमच्या सगळ्या नागरिकांनी आपल्याला सांगितलं की दोन वेळा पूर्वी समजा MDRचा परत राज्य मार्ग झाला असेल, दोन वेळा तिथं रस्ता रुंदीकरण झालंय. त्या रस्ता रुंदीकरणामध्ये अनेक लोकांची घरं, अनेक लोकांच्या प्रॉपर्टीज तिथं गेल्या आहेत. काही लोकांना आता अशी परिस्थिती आहे, काहींचे ऑफिसेस किंवा काही घर बघितले तर अगदी 10 बाय 10ची खोली सुद्धा मॅडम शिल्लक नाही अशी परिस्थिती आहे. प्रत्येकाची अशी भावना असती, मी ज्या गावात जन्मलो, मी जिथं लहानाचा मोठा झालो, ज्या ज्या गाव कुशीत मी राहिलो, किंबहुना माझं अस्तित्व तिथं अधोरेखित किंवा कायमस्वरूपी असावं एवढी तर माफक अपेक्षा त्या लोकांची असली पाहिजे आणि ती काय चुकीची आहे असं आम्हाला वाटत नाही. मग हे जर त्यांचं अगदीच गावातून त्यांना आता कुठेतरी चौकातून कुठं गावाच्या कुठे तर दुसऱ्या कोपऱ्यात जाऊन राहायची पाळी येत असेल तर काय गोष्टी ह्या माणुसकीतून पण आपण बघितल्या पाहिजे. आज जर तसं इतर शहराच्या तुलनेनं विटे शहरामध्ये तसे रस्त्यांची रुंदी तशी फार चांगली. अर्थात आता शहर मोठं होतंय, शहरामध्ये उद्योग व्यवसाय वाढीच्या दृष्टिकोनातून हे दोन हायवे येत आहेत, वाढ होणार आहे भविष्यामध्ये, हे रस्ते सुद्धा कमी पडतील हे सगळे जाणतायत, कुणाची त्याच्याबद्दल काय वेगळं मत असायचं कारण नाही. पण हे करत असताना अन्याय कुणावरती न होता जर मार्ग निघत असेल तर तो फार महत्वाचा आहे असं आम्हा सर्वांचंच मत आहे. तर ते करत असताना आमची अशी विनंती होती मॅडम की आता आमच्या वकील साहेबांनी जे आपल्याला सजेशन केलं की 2.5 मीटरचा तो मधला जर डिवायडरचा रुंदी कमी करता आली तर त्याच्यामध्ये मीटर 1.5 मीटर जो क्षेत्र त्यामध्ये कमी होईल. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम मॅडम आपली प्रपोजल आहे महाराष्ट्र शासनाकडे, त्याचा प्रस्ताव अंतिम याच्यात आहे. नजीकच्या काळात जर अंडरग्राऊंड ड्रेनेज जर मंजूर झालं तर मग हे ड्रेनेजची 1-1 मीटरची जी आपण प्रपोजल केलेलं आहे ते सुद्धा नाही झालं तरी हरकत नाही, ते सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये तो भाग निघून जाईल. ते जबाबदारी आहे की हे सगळं ऐकणं आणि मंत्री महोदयांच्या जवळ पोहोचवणं, निर्णय तिथं होणं. मी सर्वांनाच विनंती करतो, इथं आमदार साहेब आहेत, सगळेच आपण लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांनीच याचा पाठपुरावा जर केला तर मला खात्री आहे की नक्की याच्यामध्ये शेवटी वरती असणारी माणसंच आहेत, ते पण ह्या लोकप्रतिनिधी म्हणूनच काम करणारी मंडळी आहेत, लोकभावनेचा कसा वापर करा, विचार करावा हे जाणकार मंडळी आहेत. सर्वजण आपापल्या परीने जर प्रयत्न केला तर हा विषय एवढ्या पुरता एक अर्धा किलोमीटर किंवा अगदी 600-700 मीटरचा संपायला काहीच अडचण नाही, कारण अनेक गावातले अनेक प्रश्न आज पण प्रलंबित आहेत. आपण बघितलं असेल कोल्हापूर हायवे आपण बघतो जयसिंगपुरातून जायचा, किती वर्ष झालं चाललंय, चाललंयच की. अर्थात हा तर जयसिंगपूरची प्रगती थोडी खुंटली असेल म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण दुसऱ्या बाजूला एवढं नुकसान लोकांचं करून करण्यामध्ये कुठलंच विकास काम असं नसावं की त्याच्यातून लोकांची नुकसान होतं. लोकांसाठी म्हणून केलेलं काम आहे तर त्याला विकास काम म्हटलं पाहिजे. तर अशी आमची लोकभावना या निमित्तानं मॅडम आहे. आपण या सगळ्याचा विचार करून या संदर्भात थोडंसं योग्य आमची जी भूमिका आहे ती योग्य पद्धतीनं साहेबांच्याकडे मांडावी. नक्कीच सगळेजण या निमित्तानं आपल्याला लागेल ती मदत करायला तुम्ही जे प्रपोजल त्याबद्दल मदत करायला कुठेही कमी पडणार नाही. आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या सर्व विटेकरांच्या वतीनं आपलं धन्यवाद.
एका बाजूनं तुम्हाला गटर घेता येत असेल तर ते सर्वोत्तम आहे, कारण नगरपालिकेच्या बाजूनं जागा भरपूर स्पेस आहे. त्या बाजून जर गटर झालं तर कुठल्याही बांधकामाचं, कुठल्याही व्यापाऱ्याचं नुकसान होणार नाही. मॅडमांनी, आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 12 मीटर रस्ता नागरिक असताना पुढे 30 मीटर रस्ता का झाला, हा एक लोकांना पडलेला प्रश्न आहे. त्याच्याही तुमचं व्यवस्थित उत्तर पाहिजे. दुसरं महत्वाचं म्हणजे ह्या लोकांची अशी अपेक्षा आहे की वैभवदादा असतील, तुम्ही असाल किंवा गोपीनाथ पडळकर साहेब आमदार असतील, त्या सर्वांच्याकडून लोकांना एक असं आधार पाहिजे की 1 इंच जर गेलं तर तुम्ही सगळी मंडळी रस्त्यावर येणार का शासनाच्या विरोधात? हा ठोस त्यांना लोकांना उत्तर पाहिजे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक समर्पक असं उत्तर ह्या लोकांना दिलं पाहिजे.